शेतकऱ्यांची कर्जमाफी, बोनस धानाचे चुकारे, कृषी पंपावरील लोड शेडिंग, बेरोजगार युवकांना रोजगार तसेच लाडली बहिणींना 2100 रुपये असे विविध मुद्द्यावर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून महायुती सरकारचे निषेध व्यक्त करण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार दिलीप भाऊ बनसोड, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव अमर वराडे, जिल्हा परिषद मेंबर जितेंद्र कटरे, ॲडव्होकेट योगेश अग्रवाल, प्रदेश सचिव राजीव ठाकरेले, उपसभापती कृषी उत्पन्न बाजार समिती राजकुमार पटले, जिल्हा परिषद सदस्य विमल बबलू कटरे व इतर पदाधिकाऱ्यांनी मिळून राज्यपाल सीपी राधाकृष्णन यांना उपविभागीय अधिकारी मार्फत गोंदिया मार्फत दिनांक 4 मार्च रोजी उपविभागीय अधिकाऱ्यांच्या कार्यालयात निवेदन दिले आहे.
महायुती सरकारने जो अराजकता माजवली होती आणि विरोधी पक्षामध्ये असलेले शिवसेनेचे एकनाथ शिंदे आणि शरद पवारचे अजित पवार यांना सोबत घेतल्यावर त्यांना वाटायला लागलं होतं की महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्ष नाही, या लोकांचा आवाज म्हणून कुणी समोर येणार नाही, त्याच्यामुळे आपण जेवढ्या अराजकतेने काम करू आपल्याला कुणीही बोलणार नाही आहे, अशी अराजकता माजवण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी केला आणि त्याला विरोध दर्शविण्याकरता महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी संपूर्ण राज्यभर 3 आणि 4 मार्चला जिल्हा मुख्यालयी धरणे आंदोलन देण्याचे आदेश दिले होते. त्या आदेशाच्या अनुषंगाने आज गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आम्ही धरणे आंदोलन दिलेले आहे. खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांची जी पिळवणूक होत आहे, आज आपण महाराष्ट्रामध्ये गोंदिया, भंडाऱ्यामध्ये, पूर्व विदर्भामध्ये फक्त धान उत्पादक शेतकऱ्यांचं बोलतो, त्याच्यापेक्षा वाईट अवस्था आज विदर्भामध्ये कापूस उत्पादक शेतकरी असतील, सोयाबीन उत्पादक शेतकरी असतील, तूर उत्पादक शेतकरी असतील, यांची अतिशय वाईट अवस्था आहे. 10,000 रुपये कापसाला भाव देणार होते, आज 5,000 रुपयाला कोणी कापूस विचारायला तयार नाही आहे. सोयाबीनची अवस्था तर अतिशय वाईट आहे, 3,000 रुपये क्विंटलनी सोयाबीन लोक विकत आहेत. तुरीची अवस्था आपण बघितली असेल, तुरीच्या डाळीचे भाव खाली आलेले आहेत. आज तूर 80 रुपये किलो, 90 रुपये किलो तूर विकत आहेत. नाफेड खरेदी करायला तयार नाही आहे, पैसे द्यायला तयार नाही आहे. गोंदिया भंडारा जिल्ह्यामध्ये नुकसान भरपाईचे पैसे आजपर्यंत मिळालेले नाही आहे. शेतकऱ्यांचे धान विकले, धानाचे मोबदला आजपर्यंत मिळालेला नाही आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त लाडली बहिणाच्या योजनेखाली प्रचंड गाजावाजा करणारी सरकार, ज्या ठिकाणी स्वारगेटमध्ये जो बलात्कार झाला तो बलात्कार झालाच नव्हता, त्या महिलेने आरडाओरड का केली नाही, तिचे कपडे फाटले का नाही, तिचा काही बोंबलण्याचा आवाज नाही आला, अशा प्रकारच्या बतावण्या करून राष्ट्रवादी आणि शिंदे सरकारच्या मध्ये मंत्री असलेले लोक आज बोलत आहेत आणि खऱ्या अर्थाने लोकांचा आवाज दाबण्याचं काम हे सरकार करीत आहे, परंतु हा आवाज दाबला नाही पाहिजे म्हणून आज काँग्रेस 3 आणि 4 तारखेला सांकेतिक रूपाने धरणे देत आहे. पुढच्या काळात सरकारला हा काँग्रेसच्या माध्यमाने इशारा आहे, जर यांनी लोकांवर असा अत्याचार करण्याचा पुन्हा पुन्हा प्रयत्न केला तर काँग्रेस रस्त्यावर उतरून वेळ पडे प्रसंगी कायदा सुव्यवस्था ढासळेल याची जबाबदार सरकार राहील, पण काँग्रेस रस्त्यावर उतरून लोकांना न्याय दिल्याशिवाय राहणार नाही.
तर तुम्ही त्यांना पहिल्यांदा नोटीस का दिली नाही? कुठलाही नोटीस न देता कोणाच्याही घरी जाऊन त्याचा मीटर काढणं आणि त्याला सीएसटीच्या नावाखाली दंड करणं हे सुद्धा बंद करणं हे काळाची गरज आहे. आणि म्हणून तो एक आमचा या ठिकाणी मुद्दा आहे. या ठिकाणी महागाईचा रेशो मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे, त्याच्यावरही कंट्रोल अजून या सरकारने केलेलं नाही. असे विविध मुद्दे घेऊन जे शेतकऱ्यांना आता 8च तास फक्त लाईट देत आहेत, रब्बीची फसल लावलेली आहे, टेम्परेचर कंटिन्यू वाढत आहे, 8 तासामध्ये कुठलीही लाईटवर फसल होऊ शकत नाही आणि म्हणून शेतकऱ्याचा मोठ्या प्रमाणामध्ये या नुकसान होत आहे. तिसरा शेवटचा मुद्दा आमचा आहे, धान खरेदी केंद्रावर ज्या शेतकऱ्यांनी धान दिलेला आहे त्याचे पेमेंट अजून झालेले नाही, हे पेमेंट केव्हा करणार हा महत्त्वाचा मुद्दा आहे. असे अनेक मुद्दे घेऊन आज आम्ही कलेक्टरकडे, कलेक्टरच्या मार्फत SDOकडे आम्ही त्याचं निवेदन देत आहोत आणि ही आज ही मागणी करण्यासाठी म्हणून या ठिकाणी धरणे आंदोलनावर आम्ही बसलो.